हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Course. कोर्सचा मराठीत अर्थ अभ्यासक्रम, शिक्षणक्रम, गती, नदीचा ओघ, रस्ता, वाट, दिशा, उपचार इत्यादीची मालिका किंवा जेवणाच्या वाटपातील एक भाग होत आहे. कोर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I am taking a course in computer science. दुसरा वाक्य आहे, We had a four course meal at a hotel. तिसरा वाक्य आहे, The economy appears on course for higher inflation. चौथा वाक्य आहे, The course is well taught. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.